नमस्कार मित्रांनो, Ashu recipe सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत और चटपटीत खट्टी मिठी कैरीचं लोणचं आज आपण बनवणार आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दहा ते बारा कैरी घेतलेली आहे. आता आपण ते पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता मी कैरी स्वच्छ एका कपड्याला पुसून घेतलेली आहे. आता एका आपण पाटावर कैरी घेऊन आपल्याला ती चिरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्वात पहिले आपल्याला त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहे आणि त्यामधले आपल्याला कोय काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला उभे तीन भाग करायचे आहे आणि आडवे चार भाग करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला ती कैरी चिरून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व कैरी चिरून घ्यायची आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम साईजची मी इथे चि कैरी चिरून घेतलेली आहे. येथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये चार ते पाच मी चमचे मोहरी घेतलेली आहे. मोहरी आपल्याला छानपैकी कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे. त्यानंतर मी दोन चमचे इथे बडीशोप घेतलेली आहे. दोन चमचे मी इथे मेथी घेतलेली आहे. दोन इलायची, दोन ते तीन लवंग, दोन ते तीन मिरे घेतलेले आहे. हे सर्व आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने मी सर्व भाजून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने मी ते मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता मी इथे काचेचा मोठा बाउल घेतलेला आहे. ते चिरलेलं कैरी आपण त्या बाउलमध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर आपण मिक्सरमधून काढलेला मसाला त्यामध्ये घालायचा आहे. अर्धा चमचा मी इथे हळद घेतलेली आहे. आणि एक चमचा मी इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर धनिया पावडर घेतलेली आहे. इथे आपण आता चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आपल्याला आता त्यामध्ये थोडासा गूळ पण टाकायचा आहे. गूळ टाकल्यानंतर आपल्याला त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे आपल्याला मिक्स करायचं आहे. इथे आपण बघू शकता आपलं लोणचं छान मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी तेलाची फोडणी घालूया. त्या फोडणीमध्ये मी तीन ते चार लाल मिरची घेतलेली आहे. तेल छान तापलेलं आहे. आता आपण त्या फोडणी त्यामध्ये सोडूया. त्यामध्ये सोडल्यानंतर आपल्याला छानपैकी त्याला मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. वाव, खूपच छान असं लोणचं आपलं तयार झालेलं आहे आणि त्याला कलर पण खूप छान आलेला आहे. आपल्याला ही लोणचं घरी नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा, एकदा घरी करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.